मित्रांनो, हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर अथर्व सानप यांनी पाठवला आहे. तर ऐकूया पुढील अनुभव त्यांच्या शब्दात. नमस्कार, मी अथर्व अरुण सानप. मी राहायला नाशिकला आहे. मागच्या वर्षी 2023ला मी आणि माझे 6 मित्र आणि ड्रायव्हर आम्ही नाशिकवरून हिमाचल प्रदेश रोड ट्रिपला 19 नोव्हेंबरला निघालो होतो. आमची ट्रॅव्हलर गाडी घेऊन. आमच्यातला एकजण आम्हाला 25ला जॉईन होणार होता, कारण तो त्याच्या फॅमिलीसोबत थायलंडला गेला होता. कसोलच्या विंटर ट्रिपसाठी आम्ही फारच उत्सुक होतो. आमचा तो मित्र जॉईन झाल्यावर आमची खरी जर्नी सुरू झाली. आम्ही 25ला संध्याकाळी 4:30ला कसोलवरून रेकोंग पिवला जाण्यासाठी निघालो. साधारण 200 किलोमीटरचा रूट होता आणि आम्ही असा अंदाज बांधला होता की आम्ही 10पर्यंत हॉटेलमध्ये पोहोचू. पण घाट म्हटल्यावर खूपच उशीर झाला. आम्ही 9:30ला जलोरी पास व्ह्यू पॉईंट ह्या ठिकाणी पोहोचलो, जो मोठा डोंगर चढल्यावर टोकावरचा स्टॉप आहे. आम्ही आमची ट्रॅव्हलर बस रोडच्या साईडला पार्क केली. शेजारीच एक शिवमंदिर होतं आणि पुढे एक छोटा फूड स्टॉल होता. दिवसभर काही खाल्लं नव्हतं म्हणून आम्ही सगळ्यांनी तिथे मॅगी वगैरे खाल्ली. बहुतेक आजची पौर्णिमा होती, कारण आकाशात चंद्र होता. आम्ही तिथे एका शेकोटीजवळ थांबलो होतो. थंडी असल्यामुळे अंगाला ऊब असणे गरजेचे होते आणि काहीच वेळात आम्ही पुढच्या रस्त्याला निघालो. अजून 170 किलोमीटर बाकी होते आणि आम्हाला कळून चुकलं होतं की घर पार होताच एखादं हॉटेल शोधावं आणि तेथे रात्र काढून मग काजासाठी निघावं. थोड्या प्रवासानंतर लघुशंकेसाठी आम्ही गाडी थांबवली आणि हीच आमची खूप मोठी चूक होती. गाडीच्या खाली 4 जण उतरले. रस्ता इतका अंधारला होता की फक्त काही फुटावरचं दिसायचं. थंडी असल्यामुळे अंग चांगलंच गार पडत होतं. तेवढ्यात सार्थकला त्याच्यापासून काही फुटाच्या अंतरावर 2 माणसे त्याच्या दिशेने येताना दिसली. आदित्यचेही लक्ष आता त्या माणसांकडे गेलं. ती माणसे काहीतरी इशारा करून सार्थकला त्याच्याजवळ बोलावत होती. सार्थकला वाटले की त्यांना काहीतरी मदत हवी असेल. तो तिकडे जाणारच होता की आदित्यने त्याला थांबवलं. नको सार्थक, काहीतरी गडबड आहे. इतक्या रातच्याला, तेही अंग गारटणाऱ्या थंडीत ही 2 माणसे कुठून आलीत? तेव्हाच ते दोघेही माणसं विचित्रपणे हसू लागली. आदित्यने सार्थक आणि सगळ्यांना पटकन गाडीमध्ये बसायला सांगितलं. मी गाडीच्या लास्ट सीटमध्ये बसलो होतो.
मला काहीच कल्पना नव्हती की बाहेर कोण आहे. जसे आदित्यने दार बंद केलं ते दोघेही माणसं ड्रायव्हर दादाच्या साईडकडे आले आणि दार ठोकू लागले आणि इंग्लिश भाषेमध्ये बोलू लागले, "Give me a one person." पण त्या माणसाचा आवाज मात्र कुठल्याही सामान्य माणसासारखा भासत नव्हता. अंगावर काटा यावा असा तो आवाज होता. आता आम्ही गाडीमधले सगळेजण घाबरलो होतो. गाडीच्या दारावर धडधड आवाज येत होता. तेव्हा मी जोरात ओरडलो, अमोल भाऊ, गाडी जोरात पळवा. त्यांनी लगेच गाडी स्टार्ट केली आणि जोरात पुढच्या दिशेने घेतली. पण मनात हीच भीती वाढत होती की ते दोघे माणसं आमच्या गाडीचा पाठलाग करत आहे. पुढे आम्ही 5-6 किलोमीटर गेलो. या रस्त्यावरून प्रवास करताना आम्हाला अजूनपर्यंत कोणतीच गाडी लागली नव्हती. पण आता एक गाडी आम्हाला आमच्या बाजूने येताना दिसली. ती सेलेरिओ गाडी. त्यात रस्ता सिंगल लेनचा होता म्हणून अमोल भाऊ गाडी पुढे मागे घेऊन ॲडजस्ट करत होता. अमोल भाऊने गाडीच्या दरवाजाचा काच खाली करून समोरच्या त्या गाडीमधल्या ड्रायव्हरला आवाज दिला, "अरे भाई, गाडी निकाल लो साईड से, निकल जाएगी." तो एक लोकल हिमाचल प्रदेशचा ड्रायव्हर होता, त्यामुळे तो ड्रायव्हर ऐकतच नव्हता. त्यावरच त्याच्यासोबत वादावाद झाली. आम्ही जास्त वाद न करता आमची गाडी रिव्हर्स घेतली आणि तो सेलेरिओवाला आम्हाला क्रॉस करून वरच्या दिशेने घाटात गेला. मगाशी तो दोन माणसांचा अंगावर काटा आणणारा प्रसंग आणि आता तो सेलेरिओ गाडीवाल्याशी झालेला वाद, यामुळे आम्ही फारच घाबरलो आणि त्रासलो होतो. थोडं मूड फ्रेश व्हावं म्हणून आम्ही गाडीमध्ये गाणी लावली आणि पुढचा प्रवास करू लागलो. आम्ही बरेच पुढे आलो होतो तेव्हा रात्रीच्या अंधारात पुन्हा एक गाडी रोडच्या साईडला पार्क असलेली दिसली. अमोल भाऊने गाडी स्लो करत त्या गाडीच्या बाजूने काढण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा मी नीट त्या गाडीकडे पाहिलं तेव्हा कळलं की ही तीच सेलेरिओ गाडी होती जी काही वेळापूर्वी आम्हाला पास करून घाटात गेली होती. पण ती गाडी इथे कशी काय आली? आणि आणखी एक घाबरवणारी गोष्ट म्हणजे त्या गाडीत तोच माणूस बसला होता ज्याच्याशी आम्ही काही वेळापूर्वी वाद घातला होता. आता तो माणूस त्याची मान काढून आमच्याकडे हसत बघत होता. माझ्या अंगावर त्या सरकन काटा उभा राहिला. गाडी चालवणारे अमोल भाऊ थरथर कापत होते. त्यांनी पटकन जोरात गाडी काढली आणि ते बोलले की आता गाडी कुठेच थांबणार नाही. आयुष्यात आतापर्यंत ऐकलं होतं की असे अनुभव लोकांना प्रवासात येतात, काहींना प्रेतात्मे दिसतात, पण आज अनुभवलं होतं. आमच्या दोन मित्रांना, पार्थ आणि सिद्धेशला चांगलाच ताप भरला होता. शेवटी आमची गाडी एका मिलिटरी चेक बेसला थांबवली, कारण पुढे रस्त्याचं काम चालू होतं. तेथील एक सर बोलले की सकाळी 5ला रस्ता उघडेल, तोपर्यंत गाडी लावून आराम करा.
आम्ही गाडी साईडला लावली, पण मनातून भीती अजूनही गेली नव्हती. वारंवार अंधारातून काही येणार अशी भीती वाटत होती. पण त्यानंतर कुठलाही अनुभव आम्हाला आला नाही आणि सकाळ होताच आम्ही पुढच्या रस्त्याला निघालो.